तर आज आपण रानभाज्यांबद्दल माहिती घेणार आहोत. मी वैद्य संदीप साखरे, अकोला. इथं माझ्या हातात पाहू शकता तुम्ही tandulja नावाची वनस्पती आहे, जिला माटा पण असं म्हणतात. हिच्यातच एक प्रकार येतो काटेमाठ, ज्याला की काटे असतात, पण हिला काटे नाही येत आतमध्ये पानाच्या बोचक्यात. तर ही माठ आहे, हिच्या पानाची, कोवळ्या पानाची भाजी करून खाल्ली जाते, जी की विषघ्न म्हणून सुद्धा कार्य करते आणि शरीरातलं लोहतत्व वाढवण्यासाठी सुद्धा खूप कामाची असते, पौष्टिक आहे. या ऋतूत ही भाजी आवर्जून खाल्ली गेली पाहिजे, ज्यामुळे तुम्ही तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढून आजारापासून तुम्ही दूर राहू शकता. माठ वनस्पतीनंतर रानभाजीनंतर आपण पाहणार आहोत टाकळा नावाची रानभाजी, जिला SennaTora असं लॅटिन नाव आहे. हे तीन तीन पानांवरून ती आपण सहजच ओळखू शकतो. तीन तीन पानावरून आपण सहज ओळखू शकतो. हिच्या कोवळ्या पानाची भाजी करून खाल्ली जाते, जी अतिशय पौष्टिक आहे. पोटाचे विविध आजार कमी होतात यामुळे. भाजी जास्त मात्रेत खाल्ल्यास पोट साफ होतं, ते सुद्धा एक उपचारच आहे. त्यामुळं खाऊन पोट साफ झालं तरी चांगलंच आहे. बरेच सारे आजार यामुळे दूर होतात. तर ही टाकळा हिची रानभाजी म्हणून खाल्ली जाते.